पावसाळा सुरू झाला की खेकडे अगदी सहज बाजारात अवेलेबल होतात आणि आपल्याला ही खेकड्यांची भाजी बनवायची एकदम कटकट वाटत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. कारण मी इथे एकदम सिंपल रेसिपी सांगितलेली आहे आणि खेकड्यांची भाजी म्हणताल तर एकदम झणझणीत, चविष्ट आणि एकदम दाटसर रस्सा असलेली बनेल. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं प्रतीक्षाच किचनमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत एक किलो खेकड्यांची रस्सा भाजी कशी बनवायची, झणझणीत एकदम चविष्ट अशी. तर इथे मी घेतलेले आहेत एक किलो खेकडे. तर खेकडे म्हणलं की त्यांना खूप सारे खूप साऱ्या वेगवेगळ्या पार्ट्स असतात. तर खेकड्यांचे हे एक छोट्या नांग्या आहेत. हे आहे कवचाचा भाग. तर खेकड्यांचा जो वरचा कवचाचा भाग असतो तो आहे. साफ केल्यानंतर हे असं दिसतं. त्यानंतर इथे जे पिवळा भाग आहे तो खेकड्यांच्या मध्ये भेटतो आपल्याला. इथे दाखवल्याप्रमाणे असं काढतात ते. जे खेकडे देतात ते साफ करून देतात तुम्हाला खेकडे, किंवा तुम्ही घरी सुद्धा करू शकता. ह्याची सविस्तर व्हिडिओ मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आणि हा आहे आपल्या खेकड्यांचा मोठ्या नांग्यांचा पार्ट. तर आता पाहूयात की खेकड्याच्या रस्साभाजीसाठी लागणारं वाटणाचं साहित्य. इथे मी दोन तीन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. तर हे सगळे जे आपले जिन्नस आहेत ते आपल्याला छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, जे आपल्या खेकड्याच्या बारीक नांग्या आहेत त्या नांग्या आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून त्यांचं छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर ही पेस्ट कशासाठी करायची आहे, कारण जो खेकड्याच्या बारीक नांग्या असतात त्यातलं आपल्याला खाता येत नाही, त्यामुळे आपण ह्याची पेस्ट करून त्यामध्ये जे काही असेल ते पाणी टाकून एका पातेल्यात पाणी करून घेतो. तर अशा प्रकारे तुम्हालाही तुमच्या ज्या खेकड्यांच्या छोट्या नांग्या आहेत त्याची तुम्हाला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि पेस्ट करून झाली की त्यात आपण पाणी ओतणार आहोत आणि ते असे छान हाताने हाताच्या साहाय्याने एका भांड्यात गाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्यात थोडंसं पाणी ओतायचं आहे. आता पाणी ओतलं ना की थोडंसं हाताने छान असं हलवायचं आणि वरचा जो कवचाचा भाग असेल तो थोडा थोडा काढून घ्यायचा, जो मोठा भाग असेल तो काढून घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने किंवा चाळणीच्या साहाय्याने ह्यातलं जे जे पाणी आहे ते आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आहे ना हे पाणी ना हे पाणी आपण जेव्हा रस्स्याला टाकतो ना तेव्हा आपला रस्सा छान दाटसर होतो आणि चवही खूप छान येते. तर ही ही स्टेप आहे ना स्किप करू नका. जर तुम्हाला हाताने ही स्टेप जमत नसेल तर तुम्ही गाळणीच्या साहाय्याने पाणी गाळून घेऊ शकता. पण गाळणीने काय होतं की हे पटपट खाली गाळलं जात नाही, हाताने कसं लगेच जातं. हातामध्ये जरी आपण हातमध्ये धरतो त्यामुळे हातामध्ये जर काही जो कवचाचा भाग असेल तरी तो हातामध्ये अडकला जातो. दोन्ही पद्धतीने पाणी काढू काढू शकता. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही पद्धत वापरून हे पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता वरती कसं कच राहिलेले आहे, आपले जो कवचाचा भाग असतो तो वरती राहिलेला आहे आणि पाणी जे आहे ते बाहेर निघलेलं आहे.
चला.
आता आपण पाहणार आहोत की रस्सा भाजीसाठी लागणारं वाटण कसं परतायचं. तर मी ते कढईमध्ये घेतलेलं आहे दोन चमचे तेल. तेल थोडंसं तापायला लागलं की गॅस कमी करायचा आणि दोन मोठे चमचे काळं तिखट टाकून घ्यायचं आहे.
तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, तुमच्याकडे जसं आवडत असेल तसं. तेल थोडंसं तापलेलं असतं, त्यामुळे तिखट टाकलं की ते थोडं चुरचुरायला लागतं. तिखट थोडं असं परतायला लागलं की आपण यात टाकणार आहोत वाटण, जे आपण परतून घेतलं आहे कांदा, लसूण, नारळ आणि आलं, ते वाटण आपण यात टाकून घेणार आहोत. तर असं फाईन एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे मी त्या वाटणाची. आणि हे वाटण टाकून आपल्याला छान असं वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आहे ना गॅस कमीच ठेवायचा आहे, त्यामुळे गॅस जेव्हा आपण कमी ठेवतो ना तेव्हा वाटणाला छान असं तेल सुटतं आणि छान असं परतलं जातं. तर आहे ना गॅस एकदम कमी ठेवायचा आणि हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता आपण पाहूयात की खेकडे कसे वाफवायचे. तर मी काय केलेलं आहे, एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यात मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, एक दोन ते तीन चमचे. त्यानंतर आपल्याकडे जे खेकड्याच्या मोठ्या नांग्या होत्या आणि जो कवचाच्या खालचा भाग होता तो आपण तेलामध्ये टाकलेला आहे. आपल्याला इथे खेकडे वाफवायचे आहेत, त्यामुळे आपण हे तेलामध्ये टाकलेले आहेत खेकड्यांच्या नांग्या आणि जो खालचा कवचाच्या खालचा भाग आहे तो. आता आपण यामध्ये टाकणार आहोत हळद आणि मीठ. तर हळद किती टाकायची आहे आपल्याला, दीड चमचा म्हणजे एक आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत एक चमचा धना पावडर. तर धना पावडर अवेलेबल असेल तर धना पावडर टाका किंवा ओली कोथिंबीर टाकली तरीही चालेल. त्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर मी इथे दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आपल्याला हे खेकडे छान असे एका फडक्याच्या साहाय्याने खालीवर करून घ्यायचे आहेत आणि खालीवर करताना हे अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला दोन्ही साईडनी फडकं धरायचं आहे आणि ते खेकडे खालीवर करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून सगळ्या खेकड्यांच्या नांग्यांना आणि कवचाला हळद आणि मीठ चोळली जाईल. अशा प्रकारे तुम्हाला हे हलवून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे हलवून झालं की आपण एक पुन्हा एकदा उलथण्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा खालीवर करणार आहोत. तर एक दोन ते तीन मिनिटं छान असं हलवल्यानंतर आपल्या सगळ्या खेकड्यांना हळद मीठ लागलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. एक खोलगटी ताटली झाकण ठेवायची, त्याच्यावरती पाणी ओतायचं आणि पाणी दोन तीन मिनिटं गरम होऊन द्यायचं, जेणेकरून आतमध्येही वाफ तयार होईल आणि वरचं पाणीही गरम होईल. आणि हे पाणी आपल्याला ह्या खेकड्यांमध्ये टाकायचं आहे. आणि हे खेकड्यांमध्ये पाणी टाकलं की पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा दोन तीन मिनिटं परत एकदा झाकण ठेवायचं आणि छान अशी वाफ काढून घ्यायची. आता आपल्या खेकड्यांना छान अशी वाफ आलेली आहे. आपण जो मसाला केलेला आहे तो मसाला टाकून घेऊयात. जो आपण वाटण वाटलायला मसाला केलता तो मसाला मी ह्यात ॲड केलेला आहे आणि ते छान एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि छान असं हलवून घ्यायचं, जेणेकरून सगळे जे खेकडे आहेत ते आपल्या खेकडे मसाल्यामध्ये परतले जातील. खेकडे छान परतले गेले की आपण ह्यात टाकणार आहोत गरम पाणी. तर मी इथे एक तांब्या इतकं गरम पाणी करून घेतलेलं आहे, कारण आपल्याकडे जे बारीक नांग्यांचं पाणी तेही आहे, त्यामुळे खेकड्यांची भाजी जेवढी पातळ करायची आहे तेवढं गरम पाणी आपल्याला करून घ्यायचं आहे.
आणि ते गरम पाणी आपण खेकडा भाजीला टाकणार आहोत. आता ह्या वाटांमध्ये म्हणजे ह्या खेकड्यामध्ये आपण आता हे गरम पाणी ओतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्यात ओतणार आहोत जे आपण बारक्या नांग्याचं पाणी काढलं होतं ते पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि नंतर कन्सिस्टन्सी बघायची आहे की रस्स्याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. घट्ट असेल तर परत पुन्हा एकदा थोडंसं गरम पाणी करायचं आणि ओतायचं. आमच्याकडे फक्त पाच ते सहा माणसं होती, त्यामुळे मी फक्त एक तांबे इतकं पाणी ओतलेलं आहे आणि ते छान असं मिक्स करून घेतलं. तर आता हे छान असं थोडंसं गरम झालं की आपण ह्यात टाकणार आहोत जो पिवळा गर होता आपल्या खेकड्यांचा, तो पिवळा गर टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा छान असं ते टाकून हलवून घ्यायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं छान अशा दोन तीन उकळी काढून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून आपले आतले जे खेकडे आहेत तेही शिजतील. तुम्ही बघू शकता आता आपल्या खेकडा भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. मी एकदम मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवलेला आहे आणि त्याच फ्लेमवरती आपला खेकडा शिजत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी तरीही सुटलेली आहे, एकदम झणझणीत आणि छान खेकडा भाजी दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला खेकडा भाजी एक पंधरा ते वीस मिनिटं दोन तीन वेळा उकळून घ्यायची आहे कमी गॅसवरती. आता तुम्ही बघू शकता दोन तीन उकळीनंतर आपल्या रस्सा भाजीला छान अशी तरी यायला लागलेली आहे. तर आहे ना, ह्या रस्सा भाजीला तरी येण्याचं कारण म्हणजे आपण जे गरम पाणी उकळून टाकलं आहे ते आहे. तर ही टीप तुम्ही कोणत्याही भाजीसोबत ट्राय करू शकता, कारण जेव्हा आपण रस्सा भाजीला पाणी उकळून टाकतो ना तेव्हा ते त्या रस्सा भाजीला तरी ये येतेच, नक्कीच येते. तर नक्की ट्राय करा ही ट्रिक आणि सांगा तुमच्यासोबत ही ट्रिक कामी आली का. तर बघू शकता आपली रस्सा भाजी खेकड्याची तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करूयात. तर सर्व करण्यासाठी आपल्याला लागणार आहे छान अशी खोलगट डिश. तर मी इथे खोलगट डिश घेतलेली आहे. त्यामध्ये मी पहिल्यांदा म्हणजे खेकड्याच्या आतल्या नांग्या आणि जो आपला जो कवचाचा भाग आहे तो मी काढून घेत आहे आणि त्यानंतर मी टाकणार आहे यामध्ये रस्सा. थोडासा रस्सा घ्यायचा आणि नंतर थोडीशी तरी ॲड करायची. तर खूप सुंदर टेस्टी झालेली आहे आपली खेकड्याची भाजी, एकदम झणझणीत आणि चविष्ट. तर खेकड्याची भाजी ही खूप साऱ्या आजारांसाठीही उपयुक्त असते, कारण ह्यात खूप सारे प्रोटीन्स आणि खूप साऱ्या चांगल्या चांगल्या गोष्टी असतात ज्या शरीरासाठी पौष्टिक असतात. तुम्हीही याच प्रकारे खेकड्याची भाजी बनवा आणि बघा तुमच्या घरात सर्वांची फेवरेट बनेल. Thank you.